नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लग्नाची बेडी या आजच्या भागामध्ये राघव घरी येतो आणि सर्वांना म्हणत असतो की मिठाई घ्या आणि मी सावीची ॲडमिशन ही विनायकच्या स्कूलमध्ये नाही केली, ही आनंदाची बातमी. तेव्हा मात्र ते ऐकून सर्वांच्या म्हणजे आनंद झालेला असतो. राजश्री आणि रत्नाकर यांना मात्र धक्का बसतो. तेव्हा लगेच विनू येतो आणि विनू विचारतो की बाबा, मी आणि सावीने खूप स्वप्न बघितले होते. मी माझ्या मित्रांना सुद्धा सांगून ठेवले होते की माझी बहीण माझ्या स्कूलमध्ये येणार आणि आम्ही खूप असे स्वप्नसुद्धा बघून आम्ही एकत्र शाळेत जाणार होतो. खूप काही प्लॅन्स आम्ही बनवून ठेवले होते. तेव्हा लगेच रत्नाकर म्हणतो की राघव, त्या दोघांना एकमेकांच्या शाळेमध्ये ॲडमिशन करायचे नव्हते, तर तू त्यांना सांगितलेच का होते? अशाने मुलांचा हिरमोड होत असतो. तेव्हा काकू म्हणते की मुलांना जर प्रेमाने समजावले तर ते समजावत असतात. त्यानंतर राघव विनूला म्हणतो, don't worry Vinu, कारण तुम्ही दोघंजणं एकाच स्कूलमध्ये शाळेत जाता, कारण सावीची ॲडमिशन ही ज्या स्कूलमध्ये केलेली आहे त्या स्कूलमध्ये मी तुझीसुद्धा ॲडमिशन केली, म्हणजे लहानपणी मी ज्या शाळेमध्ये जात होतो त्या शाळेमध्ये. तर विनायक खुश होऊन thank you बाबा असे बोलतो. तर मधू आणि काकूला तर धक्का बसतो. तर विनायक खूप खुश झाल्यानंतर राघव त्याच्या हातामध्ये पेढ्याचा अख्खा बॉक्स देतो आणि विनू आतमध्ये निघून जातो. तर रत्नाकर म्हणत असतो की राघव, तू एकदम योग्य केले आणि रत्नाकर राजश्री खुश होतात. त्यानंतर इकडे अन्वी ही सावी आणि सिंधूला सांगत असते की अगं, तुला राघव मामाचा फोन आला होता का? तेव्हा सिंधू नाही बोलते. अन्वी सांगू लागते की अगं, राघव मामाने सावी आणि विनू या दोघांची ॲडमिशन एका स्कूलमध्ये केली. तर ते ऐकून सिंधूला तर धक्का बसतो. म्हणून सिंधू ही सावीला म्हणते की बाळा, आता तू ब्रश केला ना, मग झोपायला जा आणि आतमध्ये जाऊन ब्रश कर. तेव्हा सावी आतमध्ये जाते. त्यावर सिंधू अन्वीला विचारते की मधुताई तर खूपच चिडले असतील. तेव्हा लगेच अन्वी म्हणते की हो, ऋषभ मामा सांगत होता की घरच्यांनी खूपच प्रकारे रिॲक्ट केले आणि ती त्या रुक्मिणी आजीनी तर खूपच असा रिॲक्ट होऊन तमाशा केला असे ऋषभ मामा सांगत होता. आणि ती मधू म्हणजे तर सिंधू म्हणते की अन्वी, तुला किती वेळेस सांगितलं की मोठ्यांशी असे नाही बोलायचे. तर अन्वी म्हणते की ती मधुमामी आहे ना, तिला तर हे म्हणजे धक्काच बसलाय आणि तिला हे खरे वाटत नाही की सावी ही राघव मामाची खरंच रिअली डॉटर आहे म्हणून. तेव्हा सिंधू म्हणते की हो, तसेच वाटणार. पण मधुताई ह्या विनूची आई असल्यामुळे त्यांनासुद्धा राग आला असेल. त्यांचा हक्क आहे की विनायकने कोणत्या स्कूलमध्ये जायचे किंवा नाही, परंतु राघव तर कुणाचं कधी ऐकणारच नाही, एकदा ठरवले म्हणजे ठरवलेच. तेव्हा अन्वी म्हणते की अगं, राघव मामाला इतक्या दिवसातून समजले की सावी त्याची मुलगी आहे, म्हणून तो असा काय करू काय नाही असे त्याला होणारच ना. तेव्हा सिंधूच्या डोळ्यामध्ये पाणी येते आणि सिंधू म्हणते की राघवने जर सावीचे असेच लाड पुरवत राहिले तर एक ना एक दिवस ती काहीच ऐकणार नाही आणि मी जर तिच्यावर कायम जर ओरडत राहिले तिला व्यवस्थित हे म्हणजे संस्कार लागण्यासाठी, तेव्हा सावी राघवकडे जाईल अशी मला भीती वाटते. तेव्हा अन्वी म्हणते की सिंधू मामी असं काही होणार नाही, माझा राघव मामावर पूर्ण विश्वास आहे, कारण तुमच्या दोघांमध्ये अजूनही एकमेकांच्या विषयी फिलिंग्स आहे. सिंधू म्हणते की असे काही नाही. अन्वी म्हणते की राघव मामा असे काही करणार नाही, कारण नियतीनेच तुम्हाला दोघांना एकत्र आणले आणि त्यासाठीच एकमेकांसमोर सुद्धा घेऊन आले आणि तो कधीही तुला आता दुखवणार नाही. तेव्हा सिंधू म्हणते की मग नियतीलाच आम्हाला एकत्र बघायचे असते तर तिने कधी आम्हाला वेगळं केलंच नसते. तेव्हा अन्वी म्हणते की मला तर असे वाटते की डेस्टिनी तुम्हाला एकत्र आणण्याचा काहीतरी प्लॅन करते आणि हे तिच्याच मनात आहे, कारण तुम्ही दोघं एकमेकांशिवाय नाही राहू शकत. तेव्हा सिंधूला सर्वांसमोर राघवने सांगितलेले असते की तुमचा कुणाचा विश्वास सिंधूवर नसला तरी माझा सिंधूवर विश्वास आहे ने आठवते. आणि जेव्हा सिंधूला शॉक बसतो तेव्हा राघवने तिला मिठीत घेतल्याचे क्षणसुद्धा तिला आठवतात. त्यानंतर इकडे मधू ही भयंकर राघववर चिडते. विनूची आई मी सुद्धा आहे, मला न विचारल्याशिवाय तो इतका मोठा निर्णय घेतलाच कसा? तेव्हा राघव म्हणतो की जी शाळेमध्ये मी शिकत होतो ती शाळा एकदम चांगली आहे आणि तू दोघांची सुद्धा ॲडमिशन काढून त्या शाळेमध्ये का केली असा प्रश्न ती राघवला विचारते. तेव्हा राघव म्हणतो की सिंधूची अशी इच्छा होती की सावीने मी लहानपणी ज्या शाळेमध्ये शिकलो त्या शाळेमध्ये शिकावे, म्हणून मी सावीला त्या स्कूलमध्ये जायचे म्हणून विनायकला सुद्धा त्या स्कूलमध्ये घातले आणि ते दोघं एकत्र जातील. तेव्हा सिंधू म्हणते की एक मिनिट, विनायकवर माझा अधिकार आहे, मग सिंधूला तो अधिकार कोणी दिला? राघव म्हणतो की विनू माझासुद्धा मुलगा आहे आणि सावीसुद्धा. तेव्हा मधू म्हणते की विनायकची स्कूल ही तुझ्या शाळेपेक्षा चांगली आहे, त्यामुळे तू असे केलेच कसे? तेव्हा राघव म्हणत असतो की what nonsense, शाळा कधीही वाईट नसते. तेव्हा काकू म्हणते की राघव बायकोबरोबर बोलण्याची ही पद्धत नसते. तेव्हा राजश्री म्हणते की तुम्ही कशासाठी भांडता की विनयच्या भविष्यासाठी, मग त्याचीच इच्छा आहे की राणी त्याने सावीबरोबर शिकावे, मग तू काय विरोध करतेस? तेव्हा मधू म्हणते की सावी आणि एका स्कूलमध्ये शाळेत जाते हेच मला पटत नाही, कारण उद्या जर आणि विनायक हे सख्खे भावंड नाही आणि मुलांना जर हे समजले तर ते सावीवरून विनायकला जर चिडवतील, त्यामुळे मला हे पटत नाहीच. राघव म्हणतो की त्याची काळजी तू करू नकोस, मी शाळेत जाऊन मुलांना समजेल, नाहीतर PTAच्या मीटिंगमध्ये जाईल आणि मी त्यांना समजावून सांगेल. तर मधू विचारते की PTA मीटिंगमध्ये तू कुणाचा नवरा बनून जाशील, माझा की सिंधूचा? तर राघव रागाने मधूकडे बघत असतो. राजश्री म्हणते की अगं राणी काय बोलतेस तू हे सर्व? म्हणते की ती एकदम योग्य बोलते, कारण भावनेच्या भरात घेतला जाणारा निर्णय हा कधीही योग्य नसतो. तेव्हा राघव कोणाचे काही ऐकत नाही आणि माझा शेवटचा निर्णय झालेला आहे की सावी आणि विनायक एका स्कूलमध्ये जातील असे बोलून राघव आतमध्ये जातो. रत्नाकर आणि राजश्रीसुद्धा. तेव्हा काकू म्हणत असते की ह्या तिघांना नेमकं काय झाले की केवळ त्या सिंधूचीच बाजू घेत असतात. ती सिंधू काही जरी म्हणली तर नंदीबैलासारखे माना होलवतात आणि होलाहो करत असतात. तेव्हा मधू म्हणते की आता यापुढे असे होणार नाही, मीच होऊन देणार नाही. मी सिंधूला राघवची बायको मी आहे याची वेळोवेळी जाणीव करून देणार. म्हणून ती लगेच सिंधूला फोन करते आणि महत्त्वाच्या विषयावर बोलायचे म्हणून उद्या घरी येण्यासाठी सांगते. त्यानंतर मधू ही राजश्रीला चहा घेताना म्हणत असते की आई तुम्ही आराम करा, मी सर्व काही स्वयंपाक बनवते. राजश्री म्हणते की अगं तू एकटी कसे करणार? तेवढ्यात काकू आणि रेश्मा ह्या मंदिरात राघवच्या साठी अभिषेक त्यांनी ठेवलेला असतो म्हणून तो करण्यासाठी त्या जायला निघतात. तर लगेच राजश्री विचारते की वहिनी तुम्ही कुठे निघालात? तर काकू म्हणते की मंदिरात, कारण तू येतेस का आमच्याबरोबर? आणि ती म्हणते ना तुला की मी सर्व काही स्वयंपाक करेल, मग करून दे तिला, ती करेन सर्व काही व्यवस्थित. तेव्हा राजश्रीसुद्धा रेश्मा आणि काकूबरोबर जायला निघते. मधूचा तो प्लॅन असतो आणि त्या निघून गेल्यानंतर सिंधू घरी येते आणि मधूच्या काही मैत्रिणी आलेल्या असतात. तर मधू सिंधूला म्हणते की अगं ये ना. सिंधू म्हणते की मला जर तुम्हाला वेळ असेल तर मी बालभवनामध्ये जाऊन येते, कारण मला तिकडे जाण्यासाठी उशीर होतो. तेव्हा मधू म्हणते की अगं ये ना, मी ओळख तरी करून देते, ह्या दोघी माझ्या मैत्रिणी. तर ती एक मैत्रीण विचारते की ही कोण आहे? तेव्हा मधू म्हणत असते की ह्या डॉक्टर सिंधू. तेव्हा तर ती मैत्रीण म्हणत असते की तुझ्या नवऱ्याची एक्स वाईफच ना, आणि मधू तुला हे सर्व कसे चालते गं? तेव्हा दुसरी मैत्रीण म्हणत असते की अगं तुला माहिती आहे ना आपली मधू किती मोठ्या मनाची आहे. तेव्हा मधू मुद्दाम सिंधू समोर बोलते की माझा माझ्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि राघवचं मी पहिलं प्रेमसुद्धा होते. खरंच मी खूप लकी आहे आणि यावर्षी तर माझ्या नवऱ्याने मला डायमंडची हे सुद्धा गिफ्ट केले आणि आपल्या हातातील रिंगसुद्धा ती दाखवते आणि ही रिंगसुद्धा त्याने मला म्हणजे गिफ्ट दिली. तेव्हा सिंधूला वाईट वाटत असते आणि सिंधू म्हणते की मधुताई मी निघते. तेव्हा मधू म्हणते की फक्त ज्यूस तयार करून ठेवलेला आहे, फक्त यांना द्यायचा, मग आपण बोलूयात. तेव्हा लगेच ती मैत्रीण म्हणत असते की अगं तू ज्यूसच द्यायचा, मग हिला सांग ना काही काम करण्यासाठी. तेव्हा मधू म्हणते की सिंधू अगं मी फक्त ज्यूस तयार करून ठेवलेला आहे, तू फक्त आमच्यासाठी तेवढा घेऊन ये. सिंधूला खूप वाईट वाटत असते. तेव्हा ती मैत्रीण म्हणत असते की गोड बोलून कसे काम करून घ्यायचे हे तुला चांगले जमते. तेव्हा मधू म्हणते की आमच्या घरामध्ये त्या मोठे काकू आहे ना, त्यांना कामवाली बाई ठेवल्यावर आवडत नाही, त्यामुळे मला जर काही काम करावे लागले तर मी हिला बोलावून घेत असते, मग थोडीशी मदत होते हिची.
सिंधू त्या बायकांना अर्धाच ग्लास भरलेला देते. तर मधू विचारते की अगं तू अर्धा ग्लास का दिला? तेव्हा सिंधू म्हणत असते की आपण जे काही समोर बघतो ना त्यामुळे आपली कुवतही समजत असते, कारण मी तुम्हाला अर्धा ग्लास भरलेला दिलाच नाही आणि तुम्ही जो काही विचार करतात आणि घरकाम करण्यामध्ये कसली लाज आणि शरम वाटायला पाहिजे, म्हणून मी हे गोष्टी आवडीने करत असते. तेव्हा मात्र सिंधू परत जायला निघते तर मधू तिला थांबवते आणि आतमधून काही सावीसाठी तिने बुक्स, खेळणी म्हणजे शाळेचे सर्व साहित्य ती घेऊन येते आणि जाताना सिंधू ह्या बॅग घेऊन जा, कारण आता सावी ही राघवच्या स्कूलमध्ये जाणार आणि राघवने तिचे ॲडमिशन तेथे केलेले आहे, तर मग खूप काही खर्च येईल आणि इतका खर्च तुला मॅनेज व्हायचा नाही, त्यामुळे थोडीशी मदत म्हणून हे सर्व घेऊन जा, कारण तू सावीची ओनली पॅरेंट्स आहे, त्यामुळे इतका सर्व खर्च तू करू शकत नाही. तेव्हा मात्र त्या मैत्रिणी मुद्दाम मधूच्या प्लॅननुसार बोलत असतात की खरंच आपली मधू किती मोठ्या मनाची आहे आणि राघवसुद्धा त्याच्या एक्स वाईफचा किती विचार करतो. तेव्हा सिंधूला खूप वाईट वाटत असते, तिच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी येते. तर मधू मनात म्हणते की सिंधूचा इतका अपमान झाला तर नक्की सावीला घेऊन दहेगावला निघून जाणार, ते येथे नाही थांबणार. आणि मुद्दाम आपल्या मैत्रिणीला म्हणते की अगं तुम्ही सिंधूला तिच्या मनाला लागेल असे नका बोलू, सिंधू खूप स्वाभिमानी मुलगी आहे, चढउतार कुणाच्या आयुष्यामध्ये नसतात आणि सिंधू आत्ताच डॉक्टर झाली, त्यामुळे सर्व खर्च तिला नाही पेलवणार म्हणून आम्ही हे सर्व करतो. तेव्हा सिंधू म्हणते की बाद झाले, मी तुमच्याच मुलाची ट्रीटमेंट करण्यासाठी तुमच्याच घरामध्ये 30,000 रुपये भाडं देऊन राहत होते, ही गोष्ट विसरलात का? तेव्हा मधू म्हणते की राघवने तुला ते 30,000 रुपयाची ऑफर देऊ केली होती, तू का नाकारली? तेव्हा सिंधूला आणखीन राग येतो आणि ती मधुताईला शांत राहण्यासाठी सांगते. तेव्हा सिंधू म्हणते की ह्या सर्व काही वस्तू ह्या तुमच्याजवळच ठेवा, कारण 8 वर्ष मी माझ्या मुलीचा सांभाळ करत आले आणि तुमच्या मैत्रिणीसमोर मला बोलावून अपमान करायचं झाले असेल तर मी निघते. तर तेवढ्यात राघव येतो आणि सिंधू राघवकडे बघत असते. तर मधू मनात म्हणत असते की आता नक्की या दोघांमध्ये भांडण होतील, कारण माझ्या मैत्रिणीसमोर हिने माझा अपमान केला हे राघवने तर ऐकलेच असणार आणि सिंधूसुद्धा रागातच आहे आणि सिंधू नक्की सावीला घेऊन दहेगावला जाईल. तर मधू खुश होऊन हा भाग येथेच संपतो. पुढील भागामध्ये तिला भेटण्यासाठी सिंधूने राघवला काही अटी ठेवलेल्या असतात की मी सावी या घरची नात आहे म्हणून पुण्यामध्ये थांबायला तयार झाले, परंतु मी सावीला या घरामध्ये परत येऊन देणार नाही आणि जर तिला भेटायचे असेल तर आठवड्यातून 2 तास तुम्ही भेटू शकतात, तुम्ही जर असे वागला नाही तर मी सावीसाठी कोर्टामध्ये सुद्धा जाईन आणि सावीच्या स्लो कस्टडीसाठी मी केससुद्धा करेल. तेव्हा मात्र सिंधू खूप रडत असते. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.